जय शिवराय आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, कमी बजेटमध्ये एका सुंदर आणि लक्झरियस टाउनशिप प्रोजेक्टमध्ये आज आपल्यासाठी सुंदर 1 BHK तसेच 2 BHK फ्लॅटचा हा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो, एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, टोटल 29 एकर लँड पार्सलमध्ये आपला हा प्रोजेक्ट असून यामध्ये ग्राउंड प्लस 16 आणि ग्राउंड प्लस 32 मजली हाय राईज टॉवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, एकूण तीन फेजमध्ये हा प्रोजेक्ट डिवाइड झालेला असून पहिल्या फेजमध्ये ग्राउंड प्लस 16 मजली असे दोन टॉवर असणार आहेत, तर फेज 2मध्ये ग्राउंड प्लस 32 मजलीचे सहा टॉवर्स आणि फेज 3मध्ये ग्राउंड प्लस 32चे तीन टॉवर्स असणार आहेत. असे एकूण 11 टॉवरचा हा टाउनशिप प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा विचार केला तर तळोजा या लोकेशन अप्पर खारघरमध्ये आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. पेंधर मेट्रो रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टचे पजेशन डिसेंबर 2026मध्ये मिळणार आहे. सदर प्रोजेक्ट 100% टायटल क्लिअर असून सिडको मान्यता प्राप्त आणि महारेरा नोंदणीकृत देखील आहे. आपल्या प्रोजेक्टपासून हाकेच्या अंतरावरच metro station, rickshaw stand, market, school, bus आणि बँक, ATM यांच्या सुविधा देखील उपलब्ध आहेत. 1 BHKचा मित्रांनो विचार केला तर 43 लाखांपासून 1 BHKचे फ्लॅट्स सुरू होतात आणि 2 BHKचा विचार केला तर मित्रांनो, 2 BHKचे फ्लॅट 65 लाखांपासून सुरू होतात. आपल्याला साईट व्हिजिटसाठी पिकअप आणि ड्रॉपची सेवा देखील पुरवण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आम्हाला संपर्क साधा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. धन्यवाद.